आपल्या भागातील महत्त्वाचा प्रश्न आहे तो हिरडा.
असं आमचं
हिरडा कारखान्याचं ते देखील तुम्ही काम पाहिलं आहे, त्याच्या माध्यमातून तुम्ही कशा प्रकारे करणार?
हो. नाही, आता मुळातच आमची संस्था स्थापन करण्यामागचा जो हेतू होता की व्यापारी आमची लूट करतायत आणि त्याच्यामुळं आमच्या आदिवासी समाजाला किंवा आदिवासी उत्पादक शेतकऱ्यांना त्याचा लाभ होईल म्हणून आम्ही तो कारखाना उभा करण्याचं म गाठ घातला.
हम्म.
त्या पद्धतीनं रजिस्ट्रेशन केलं, जागा घेतली, जागेची बिगर शेती केली, त्याच्यासाठी लागणारे परमिशन शासनाचे, मग पोल्युशन असेल किंवा इतर सगळ्या परमिशन घेतल्या आणि ह्या सगळ्या परमिशन आम्ही घेतल्यानंतर कारखाना चालू करण्याच्या दृष्टीनं आम्ही प्रयत्न केले.
हम्म, हम्म.
आम्ही मशिनरी आली, मशिनरी बसली, परंतु प आम्ही पावडर काढायला सुरुवात पण केली आणि एकोणीसमध्ये साधारणतः आमच्याकडे एक दोन टन म्हणजे दोन वीस क्विंटल एवढी पावडर आमच्याकडे तयार झाली.
हम्म. हम्म. हम्म.
तयार झाल्यानंतर त्यावेळचे रामदेव बाबाचे मार्केटिंग मॅनेजर नागपूरचे काहीतरी त्यांचं नाव मला आठवत नाही, ते आले. ते आल्यानंतर त्याने बघितलं किंवा ती पावडर त्यांना ज्या टाईपमध्ये पाहिजे त्या टाईपमध्ये आहे.
हम्म. ओके.
त्यांनी बघितल्यानंतर आमचं त्यांचं थोडंसं असं हे झालं की आम्ही म्हणत होतो पंचावन्न रुपये पर के जी तुम्ही हा ती तुम्ही इथून उचलून न्यावी आणि साधारणतः ह्याच्यात तर त्यांचं म्हणणं असं आलं की पंचेचाळीस रुपये किलोने आम्ही नेतो आणि ट्रान्सफर खर्च जो येईल म्हणजे वाहतूक खर्च इथून समजा उचलून आम्ही नागपूरला नेणार तर नागपूरपर्यंत न्यायला येणारा जो खर्च समजा हा तर त्याच्यामध्ये नाही पन्नास टक्के तुम्ही द्यायचा आणि पन्नास टक्के आम्ही देऊ असं त्यांचं म्हणणं होतं आणि त्याच्यावर आमचं थोडंसं खटका झाला, त्यामुळे तो सौदा काय झाला नाही, पावडर काय उचलली गेली नाही आणि मग त्याच्यामुळं ते तिथंच रखडलं.
किलो तो तुम्ही द्यायचा. हम्म.
पुढे प्र प्रकार असा झाला की लॉकडाऊन लागल्यानंतर पुढे दोन वर्ष काय करता आलं नाही, मग ती पावडर बी खराब झाली, पुढे आमचे लाईट बिल थकलं, लाईट बिल बी हे झालं, पुढं आमचं नाबार्डचं
म्हणजे त्या ठिकाणी कारखाना स्टॉप झाला डायरेक्ट.
हा मग नाबार्डचं जे कर्ज घेतलं होतं नाबार्डचे हप्ते रेग्युलर न गेल्यामुळं नाबार्डने आम्ही एक कोटी सदुसष्ट लाख रुपये घेतले होते आणि मग त्याच्यामध्ये आम्ही तीन रेग्युलर हप्ते त्यांचे रिटर्न पण केले होते, परंतु कारण इकडे एकीकडं प्रोडक्शन बंद, तिकडे हप्ते हे तर चालूच राहिलं आणि मग त्याच्यामुळं इलेक्ट्रिसिटीचं बिल असेल कारण साधारणतः चाळीस पंचेचाळीस हजार रुपये महिन्याला बिल यायचं आम्हाला आणि मग ते भरत राहिलो आम्ही.
नाबार्डचे किती कर्ज घेतले होते तुम्ही? हम्म.
लॉकडाऊनच्या काळात पण आम्ही भरलं, परंतु पुढे पुढे खात्यामध्ये पैसेच राहिले नाही. मग खात पैसे न राहिल्यामुळं तो कारखाना ठप्प झाला. ठप्प झाल्यानंतर नाबार्डचं हे झाल्यानंतर नाबार्डने आम्हाला नोटीस लावलं की बा तुम्ही पैसे दे भरले नाही तर मग आम्ही मग त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करत राहिलो. मग अतुल सेठला सांगितलं की याच्यात मार्ग काहीतरी काढा. मग अतुल सेठच्या माध्यमातून आम्ही अजितदादांकडे गेलो. अजितदादाच्या मार्फत मग विशेष मिटिंग बोलवली. विशेष मिटिंग घेतल्यानंतर सगळे पण हिरडा कारखान्याचा प्रकारच असा आहे की ते एका डिपार्टमेंटशी निगडीत नाही.
बरोबर.
म्हणजे बाबा आता एखादा ऊस ऊसाचा प्रश्न असेल तर तो फक्त कृषी खात्यापुरता मर्यादित येतो.
बरोबर.
आता आमचा जो हा प्रश्न आहे हा आदिवासी विभागाशी निगडीत आहे, आमचा कृषी खात्याशी निगडीत आहे, वन खात्याशी निगडीत आहे, म्हणजे फॉरेस्ट खात्याशी निगडीत आहे, कारण हा जंगलात पण होतो आणि आमच्या शेतकऱ्यांच्या ह्याच्यात. मुळातच हा प्रश्न असा इतका किचकट होता की हा इंग्रजांच्या काळामध्ये याला फॉरेस्ट फ्रूट म्हणून गणलं गेलेलं आहे, त्यामुळं मुळात याच्यावर कारखानाच काढता येऊ शकत नाही अशीच धारणा होती.
ओके.
परंतु आम्ही ज्या वेळेला ते सिद्ध केलं की आमच्या शेतकऱ्यांच्या सातबाराला याची नोंद आहे आणि ते आम्ही जवळजवळ चार पाचशे तिन्ही तालुक्यातल्या चार पाचशे सातबारे घेऊन मंत्रालयामध्ये गेलो.
नोंद आहे.
त्यावेळेला आदरणीय आज आपल्यामध्ये नाही आहेत कैलासवासी पतंगराव कदम साहेब हे वनमंत्री होते आणि संभाजीराव काकडे आणि किसनराव बानखिले माजी खासदार, हे दोन्ही माजी खासदार आमच्याबरोबर होते.
हम्म, हम्म.
आणि त्यांनी तिथं मिटिंग लावायला सांगितल्यानंतर मिटिंगमध्ये ते सगळा विषय झाला. आम्ही ते सगळे सातबारा घेऊन गेल्यानंतर मग पतंग कदम साहेबांनी सांगितलं की जरी तुमच्या फॉरेस्टमध्ये हा हिरडा उत्पादन होत असेल परंतु आज शेतकऱ्याच्या मालकीमध्ये सातबारला याची नोंद आहे आणि हे शेतकरी त्याचं उत्पादन घेत आहेत, ते व्यापाऱ्यांना घालतायत आणि त्यामुळे याच्यावर कारखाना काढायला काय हरकत नाही, तुम्ही यांना एन ओ सी देऊन टाका आणि त्या पद्धतीनं, आणि मग आम्हाला कारखाना काढायला ती परमिशन मिळाली.
परमिशन द्या.
मग आम्ही जागा घेऊन मशिनरी आली, हे सगळं कामकाज चालू झालं. परंतु दुर्दैवानं आता दोन कोटी रुपये अतुल शेठच्या माध्यमातून अजितदादांनी आम्हाला मंजूर केलं. मंजूर केल्यानंतर, कारण ती सहकारी संस्था आहे, सहकारी संस्थेला कुठल्याही याच्यामध्ये निवडणूक ही पार करावीच लागते.
बरोबर, घ्यावं लागते.
मग त्या पद्धतीने आमची निवडणूक लागल्यानंतर आमच्यातलेच काही जे नेते म्हणतात, समजा देवराम लांड्यांसारख्या माणसाने, मग देवराम लांड्याने त्याच्या बंगल्यावरती काही माणसांना बोलवलं आणि मग त्यांना सांगितलं की तुम्ही फॉर्म भरा आणि ह्या पद्धतीनं आम्ही फॉर्म भरले. मग कुठेतरी तडजोडीला बसायचं म्हणून आम्ही सातत्याने प्रयत्न केले. अगदी शेवटच्या माघारच्या दिवस इलेक्शन लागायचं नाही, कारण इलेक्शन लावलं तर आपले कार्यक्षेत्र पुणे जिल्हा आहे आणि पुणे जिल्ह्यामध्ये मावळ, खेड, आंबेगाव आणि जुन्नर चार ठिकाणी जर केंद्र उभी करायची तर साधारणतः सात ते आठ लाख रुपये खर्च आला असता आपल्याला संस्थेला.
हा का इलेक्शन नको लागा म्हणून.
मग ते होऊ नये म्हणून आम्ही काय केलं की बाबा एकत्रित बसून दोन जुने ठेवून बाकीचे नवीन घेऊन आपण सांगड घालून त्या पद्धतीने. परंतु देवराम लांडेने याने काय ऐकलं नाही. मग आम्ही असं ठरवलं की बाबा आता संस्था डबघाईला जाऊ नये म्हणून आपण थांबून घ्या आणि यांना करू द्या ते करत असतील तर. आता गेली सहा सात आठ महिने त्यांच्या ताब्यामध्ये आहे. चेअरमन निवड झाली, सेक्रेटरी झाला, परंतु ते दोन कोटीची रकमेचं सर्टिफिकेट घ्यायला त्यांना चार महिने गेले. ते सर्टिफिकेट आणलं. आता जे आम्ही त्यावेळेला मंजूर केले सात कोटी शहाण्णव लक्ष रुपये आदिवासी विकास विभागामार्फत, ते घेण्यासाठी नव्याने त्याचा प्रोजेक्ट रिपोर्ट तयार करून त्यांना दिला पाहिजे. तो पण अजून त्यांनी दिलेला नाही. परवा वार्षिक मिटिंग झाल्यानंतर त्यांच्या अंतर्गत हे वेद आहे, हा असा म्हणतो, तो तसा म्हणतो, म्हणजे संस्था मोडीत काढण्याचं काम चालू झालेलं आहे होतो.
तुम्ही त्या मीटिंगला हजर होते? काय झालं विषय मीटिंगला त्या?
त्या मिटिंगमध्ये असं झालं की बाबा सेक्रेटरी म्हणतो मला काही गोष्टी माहिती नाही, अध्यक्ष म्हणतो मी यांना ते सांगितलं होतं, काही संचालक म्हणतात आम्हाला मीटिंग ही तीस तारखेला हे आम्हालाच माहिती नाही. म्हणजे त्यांच्यात जे संचालक मंडळ तिथं त्या ठिकाणी आज बसतंय त्यांच्यात एक वाक्यता किंवा ताळमेळ कोणत्याच प्रकारचा आम्हाला दिसला नाही.
ताळमेळ नाही,
आणि त्याच्यामुळे झालंय काय की जर असा ताळमेळ नसेल तर कुठलीही संस्था पुढे जाणार नाही. म्हणून आम्ही त्यांना सगळ्यांनी विनंती केली. आम्ही नाथा शिंगडे होते किंवा जुने आमचे सगळे संचालक होते, आम्ही सांगतो की बाबांनो हा समाजाचा हे आहे प्रश्न आहे, त्यामुळे तुम्ही तुमचे व्यक्तिगत हेवेदावे बाजूला ठेवा आणि तुम्ही हा कारखाना चालू कसा होईल याच्यासाठी प्रयत्न करा, आम्ही तुमच्याबरोबर आहोत.
प्रश्न आहे. साधारणतः हिरड्याला किती किलो रुपये बाजार असतो?
नाही, आता बाळ हिरड्याला ज्या वेळेला मी चेअरमन होतो त्यावेळेला आम्ही कलेक्टर साहेबांकडे मिटिंग लावायचो.
हम्म.
आदिवासी विकास महामंडळाचे जे कोणी इथं आर एम असतील, रिजनल मॅनेजर त्यांचे हे आणि आयुक्त यांना एकत्रित घेऊन आम्ही त्यावेळेला दोनशे वीस रुपये पर के जी बाळ हिरड्याला हे मिळाला होता.
मग त्याची पावडर तुम्ही कशी विकली त्याला?
नाही, तो तो वेगळा बाळ हिरड्याचा प्रश्न वेगळा आणि मोठा हिरडा जो आहे ज्याला भाद्रपद आता सध्या त्याचा सीझन चालू आहे, हा तो दोन प्रकारे हिरडा, म्हणजे एक परिपक्व झालेला आणि एक अपरिपक्व म्हणजे कच्चा हिरडा, त्याला बाळ हिरडा आम्ही म्हणतो.
हां, ओके, हां, कच्चा हिरडा.
त्याला दोनशे वीस रुपये किलो बाजारामध्ये मिळाला होता. आणि मोठा हिरडा जो आहे हा त्यावेळेला सहा सात रुपये किलोनी जात होता. म्हणजे हा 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 तर त्यावेळेला आम्ही किलेक्ट कलेक्टर साहेबांबरोबर मिटिंग लावल्यानंतर साधारणतः त्याला चोवीस रुपये बाजारभाव मिळावा आणि तशा पद्धतीनं खरेदी पण झाला चोवीस रुपयांनी, एकवीस रुपये वीस रुपये अशा पद्धतीचं, म्हणजे त्याची प्रतवारी बघू त्यावेळेला तसंच हे झालं.
हा, म्हणजे तुम्ही ती सहा सात रुपये किलोचा हिरडा त्याची तुम्ही पावडर ती केली होती त्याची. हम्म. ओके.
नंतर काय झालं की पुढे थोडंसं आपल्याला मार्केटिंग न मिळाल्यामुळं किंवा आप आपणही हिरडा खरेदी केला, आम्ही पण हिरडा खरेदी केला, जवळजवळ आठ दहा टन हिरडा आपला शिल्लक होता, तो पण खराब झाला होता. पण तो हिरडा आम्ही पंधरा रुपयाने खरेदी केला होता. आणि त्याचं जो मोठा हिरडा आहे त्याचं साल आणि बी वेगळं करायचं आणि त्या सालीपासून ही पावडर बनवायची, असा तो प्रकल्प आहे. आणि बाळ हिरड्याचा जो प्रकल्प आहे तो अशा पद्धतीचा आहे की त्याचं डायरेक्ट पावडर बनवायची आणि पावडर बनवून त्याचं अजूनही काही त्याच्यामध्ये
मग ती पावडर तुम्ही कशी विकायची?
नाही, त्याचं आम्हाला हे टॅबलेट बनवायचे होते, म्हणजे औषध निर्मिती करायची डायरेक्ट औषध निर्मिती.
डायरेक्ट? बर बर.
तर तसा तो प्रोजेक्ट होता. परंतु दुर्दैवाने आम्ही आता त्यापासून बाजूला असल्यामुळे आता येणारा संचालक मंडळ त्याच्यात काय करेल सांगता येत नाही. परंतु त्याच्यामध्ये टॅबलेट म्हणण्यापेक्षा अगदी कॅन्सरपर्यंत औषध त्याच्यामध्ये निर्माण करता येतं, ते एवढी क्षमता त्या हिरड्यामध्ये आहे आणि त्याच्यासाठी आमचा सातत्यानं प्रयत्न राहिले की हा कारखाना झाला पाहिजे.
नक्कीच आपण पाहिलं, माझ्यासोबत होते आदिवासी समाजाचे नेते काळूदा शेळकंदे यांनी आपल्या भागातल्या विकासाच्या मुद्द्यावरती क्रीडा कारखाना असेल, रस्ते असतील, आरोग्य व्यवस्था असतील, पाणी असेल, ह्या सगळ्या याच्यावरती चांगल्या प्रकारे त्यांनी मुद्दे मांडले आहेत.
त्यांचे विरोधी नेते आहेत ते देवराम लांडे यांच्यावर त्यांनी थोडीफार टीका टिप्पणी थोडीफार केली आहे. हे सगळ्या गोष्टी होत असतात, कारण जर दोन्ही समाजाचे नेते असेल तर थोडंफार टीका टिप्पणी होत असते. परंतु त्यांचं असं म्हणणं आहे की देवराम लांडे यांनी थांबावं, दुसऱ्या मान दुसऱ्या व्यक्तीला संधी द्यावी असं त्यांचं म्हणणं आहे. आदिवासी भागातला विकास हा फक्त कागदावर राहिला का, या सगळ्या बाबी आपण त्याच्यावर समजून घेतल्या. एकीकडे कोट्यवधी रुपयाचं आदिवासी भागाला बजेट मिळलं जातं, परंतु त्या बजेटचं योग्य प्रकारे नियोजन होत नाहीये. आजही त्या भागातले रस्ते असतील, पाणी असेल, आरोग्याची व्यवस्था असेल किंवा अनेक काही प्रश्न असतील, हे सर्व प्रश्न सध्या तालुक्यामध्ये गाजत असलेला प्रश्न आहे बिबट्याचा प्रश्न. तो देखील म्हणजे आता देखील आता आदिवासी भागात देखील बिबट्यांचा वावर बऱ्यापैकी झालेला आहे. कारण जुन्नर तालुका हा ऊसाचं जर क्षेत्र असेल, कारखाने जर असतील तरी बिबट्या हा मानवी वस्तीकडे जास्त प्रकारे आता येत चाललो येत आहे. म्हणून याच्यावरती एक चांगल्या प्रकारे ठोस उपाय करावा. जे काही ज्या नेत्यांना संधी भेटेल त्या नेत्यांनी त्या समाजासाठी चांगल्या प्रकारे काम करावं. जर काळूदादा शेळकंदे यांना जरी संधी भेटली तरी ते निवडणूक पक्षाच्या वतीने लढवणार आहे. त्यांनी आता या ठिकाणी ठाम केलं आहे. बघूया येणाऱ्या येणाऱ्या दिवसामध्ये आपल्याला समजेल की काळूदादा शेळकंदे ही निवडणूक लढवणार आहे की नाही. पण त्यांनी आता सांगितलं की मी माझ्या जर पक्षाने संधी दिली तर मी नक्कीच निवडणूक लढेल. तुम्ही पाहत राहा प्रत्येक घटनेचा विश्वास साक्षीदार JUNNAR DIARY. नमस्कार.
नमस्कार.